हा, पद्माकर वळवीला फोन करणी, मला माहिती नाही यो बीजेपी मग गया. हा, फोन करणी ना, फोन करणी तर साहेब बीजेपीने गाडी फिरणी, मीटिंग लिहिणी. आता एकच करा ना, तू गाडी लिहिणी ये, ठराविक लोक द्यात ना, हा तीस लाख भेटी लेऊ. हा, ठाकी बाई म्हणे, मी येणार म्हणे. मतलब ना मग जी रोज येशी ती रोज मला फोन करजी. मी काही जोखडाने बायात माणसं कतीनं काय कुरंगीनं आपण ज्यापासून लोक आणि जे जुनं कार्य करतात तीसला आपण भेटी लेसूत. काही लोक गोये व्हायचं मीटिंग लिहिणं सांगतो. हा हो, अशा सांगणार, नंतर मला माहिती पडणार बीजेपी मग गया. आणि तिला भेटायला जायला लागला तो काय लागला, मी घर बसून राहणार म्हणे, पण मी कधी जाणार नाही. एकूणा कांदा ऐकणार पद्माकर उडी वळवी तुमना हो बीजेपी मग गया मग काय टाकती राहणार तू, तो कधी जावा ना बीजेपी मग हमला माहितीये. बापरे, ते मोबाईल मग कथा कथा देखणं तो हमला खरा पटणार. अरे काय माणूस आदिवासीवर एवढा अन्याय होईल ना. आणि तुम्ही ना गाडीतला बी बोला निघून तर सापडा म्हणे ती भात न काय काय वाटायला लागली, पण ती मला सापडली ना. हा, सांगू मी आई म्हणा पोरे आता तुला हानी बटी हानी ना बटाव तिनं लोकच मग मंत्री नव्हे ना, तिने इज्जत इज्जत करा ना वही. आता ती मला गोष्ट लागली, बरोबर आहे ना?
बरोबर.
जो आदिवासीवर अन्याय व्हायला ना, यातली महागाई, गरीब लोकच ना काय विचार करत नाही तू स्वतः ना या या वाटते फिरत तू खिचडीनं भात न अमुक इना तू का वावसर बनायला पैसे कमावती होई ना, मग काय फुकट मग वाटती होई.
एक सौ चाळीस रुपये लिटर दूध द्यायला ना ते.
मग आई
चाळीस रुपये लिटर बी नाही आपला. एक
आई बोला निघून तर तुला सापडावाला पण भेटली ना मला.